नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही वीण दोन्ही बाजूने वापरता येते, दोन्ही बाजू याच्या नीट आणि छान दिसतात. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी तीन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका सुलट, त्यानंतर आत धागा घ्यायचा. या दोन टाक्यांमध्ये हा जो दुसरा टाका आहे तो उलट विणायचा आणि हा जो दुसरा टाका आहे तो या पहिल्या टाक्यावरून याप्रमाणे काढून टाकायचा. धागा बाहेर घ्यायचा. हा पहिला टाका जो आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला सुलट, त्यानंतर या दोन टाक्यांमध्ये दुसरा जो टाका आहे तो उलट विणायचा. विणल्यानंतर हा टाका या पहिल्या टाक्यावरून याप्रमाणे काढून टाकायचा, धागा बाहेर घ्यायचा, हा टाका पाठीमागून सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक पहिला सुलट विणला, त्यानंतर या दोन टाक्यांमध्ये दुसरा पहिल्यांदा उलट विणायचा. हा टाका त्याच्या पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचा, त्यानंतर हा टाका पाठीमागून सुलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी हा एक जो टाका आहे तो एक सुलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा आणि हा जो पहिला टाका आहे तो उलट विणायचा आहे, पण तो इथून उलट न विणता खालून असा उलट विणायचा आहे. हे पहा, या टाक्याच्या इथे खाली जे होल असतं तिथून सुई घालायची आणि पहिला टाका हा याप्रमाणे उलट विणायचा. त्यानंतरचा टाका नेहमीप्रमाणे उलट विणायचा. तिसरा टाका सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. पहिला टाका खालून उलट विणायचा, त्यानंतरचा टाका उलट विणायचा, तिसरा टाका सुलट विणायचा. खालून विणताना हे याप्रमाणे पाहिलं की ते होल दिसतं, तिथून सुई घालायची आणि हा टाका उलट विणायचा. याप्रमाणे हे तीन टाके रिपीट करत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका खालून उलट विणायचा, त्यानंतरचा टाका नेहमीप्रमाणे उलट विणायचा, तिसरा टाका सुलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. त्यानंतर हा जो एक टाका आहे तो खालून उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी विणल्या की ही डिझाईन तयार होते. हे पहा, दोन्ही बाजू याच्या ठसठशीत नीट दिसतात. ही वीण तुम्ही बॉर्डरसाठी, रिबसाठी, टोपीसाठी, वेगवेगळ्या sweaters साठी मिक्स अँड मॅच करण्यासाठी वापरू शकता. कुणालाही सहज विणता येण्यासारखी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. अगदी कमी वेळात ही वीण भरभर वाढते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.